सराव संच 2.2 त्यातला प्रश्न क्रमांक 16 पहा. या ठिकाणी आपल्याला गटात न बसणाऱ्या आकृती ओळखायची आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्या असे लक्षात येते की बघा या ठिकाणी त्रिकोण आहे, चौकोन आहे, वर्तुळ आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये पहा, या ठिकाणी वर्तुळ आहे, या ठिकाणी वर्तुळ आणि या ठिकाणी त्रिकोण आहे. पर्याय क्रमांक 3 पहा, वर्तुळ, चौकोन आणि त्रिकोण आहे. पर्याय क्रमांक 4 मध्ये पहा, चौकोन, त्रिकोण आणि वर्तुळ आहे. म्हणजे गटात न बसणारी आकृती कोणती तर पर्याय क्रमांक 2 आहे. कारण प्रत्येक ठिकाणी काय झालेले एकच आकृती एकदा दिली, पण या ठिकाणी काय झाले दोन वेळा वर्तुळ आणि एकदा त्रिकोण दिलेले, म्हणून गटात न बसणारी आकृती पर्याय क्रमांक 2 आहे. बघा प्रश्न क्रमांक 17 यामध्ये पर्याय क्रमांक 1 मध्ये पहा, तर या ठिकाणी यश दिलेला आहे, या ठिकाणी यश दिलेला आहे. तर ही आकृती कशा पद्धतीची सममित आकृती आहे. पर्याय क्रमांक 2 ही पण आकृती कशी तर सममित आकृती आहे. पर्याय क्रमांक 3 ए दिलेला आहे, ही देखील आकृती कशी आहे तर सममित आकृती आहे. परंतु पर्याय क्रमांक 4 ही आकृती काय नाही, सममित नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 ही गटात न बसणारे आकृती आहे. प्रश्न क्रमांक 18 पहा. या ठिकाणी आपल्याला गटात न बसणारे आकृती ओळखायची आहे. तर या ठिकाणी बघा भागाकाराच्या क्रिया दिलेली, या ठिकाणी बेरजेची क्रिया आहे, परंतु या ठिकाणी काय तर फुली दिलेली. मग ह्या फुलीचा आपण बैजिक क्रिया करताना किंवा वजाबाकी गुणाकार करत असताना कुठेही वापर करत नाही, म्हणून गटात न बसणारी आकृती जी आहे ती पर्याय क्रमांक 1 आहे. पर्याय क्रमांक 2 पण पहा, या ठिकाणी भागाकार गुणाकार बेरीज आहे, या ठिकाणी बेरीज गुणाकार आणि भागाकार आहे, या ठिकाणी गुणाकार भागाकार आणि बेरीज आहे. परंतु गटात न बसणारी आकृती आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक 1. या ठिकाणी काय तर या चिन्हांपेक्षा वेगळं चिन्ह आहे, म्हणून गटात न बसणारी आकृती आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 19 पहा. बघा या आकृतीचं निरीक्षण करून आपल्याला गटात न बसणाऱ्या आकृती शोधायची आहे. बघा आकृती 1 वगळता म्हणजे एक आकृती सोडून आकृती क्रमांक 2, 3, 4 ह्या आकृतीमध्ये नैऋत्य व ईशान्य कोनावर दोन सारखी चिन्हे आहेत. बघा 2, 3 आणि 4 यावरती नैऋत्य आणि ईशान्य कोनावरती काय आहेत तर दोन समान चिन्ह आहेत. बघा या ठिकाणी समान चिन्ह आहेत, या ठिकाणी, या ठिकाणी आणि या ठिकाणी काय तर समान चिन्ह आहेत, म्हणून गटात न बसणारी आकृती काय तर पर्याय क्रमांक 1 आहे. प्रश्न क्रमांक 20 पहा. बघा या ठिकाणी आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर गटात न बसणाऱ्या आकृती आपल्याला शोधायची आहे. तर या ठिकाणी बघा जर आकृतीचं निरीक्षण केलं तर पर्याय क्रमांक 2 ही गटात न बसणारी आकृती, कारण सर्व ठिकाणी जे पांढरे भाग आहेत ते किती तर 4 आहेत. बघा 1 2 3 4. परत आकृती क्रमांक 3 पण पहा, 1 2 3 आणि 4. आकृती क्रमांक 4 पहा, 1 2 3 आणि 4. पांढरे भाग किती आहेत? 4 आहेत. परंतु आकृती क्रमांक 2 मध्ये पांढरे भाग किती? 1 2 3 आहे. म्हणून गटात न बसणारी आकृती ही कोणती आहे तर पर्याय क्रमांक 2 आहे.